नमस्कार. पुणे जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा बारामती नगरीचे माजी नगराध्यक्ष व माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक योगेश भैय्या जगताप यांच्या नावाची जोरदार चर्चा जनमानसात रंगताना दिसते. राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या खांद्यावर लवकरच मोठी जबाबदारी दिली जाण्याचं भाकीत बारामतीच्या उच्चस्तरीय राजकीय वर्तुळात व्यक्त होत असून तसे संकेत देखील मिळताना दिसत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अत्यंत शांत, संयमी, निर्व्यसनी, निष्कलंक, कर्मनिष्ठ, जातीपातीच्या मोहपाशात न गुंतणाऱ्या व तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजविणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या हालचालींकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. उल्लेखनीय बाब ही की पक्षनिष्ठा, प्रशासकीय अनुभव, भ्रष्टाचार मुक्त पारदर्शी कारभार, दांडगा लोकसंग्रह, जनतेच्या पैशाला तोशीस न लागू देता स्वखर्चातून कर्तृत्व व दातृत्व सिद्ध केलेलं अभ्यासू नेतृत्व या त्यांच्या जमेच्या बाजू. सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी रात्री अपरात्री धावून जाणारं, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं, आबालवृद्धांच्या मनाला सुखावणारं, त्यांना मान सन्मान देणारं, त्यांचा मान सन्मान राखणारं व पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत दांडगा जनसंपर्क असलेलं लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून योगेश भैय्या जगताप यांची जनमानसात वेगळी छाप आहे. खरं तर तात्पुरतं राजकारण पूर्ण वेळ समाजकारण हा मूलमंत्र अंगीकारणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या या व अशा अनेक जमेच्या बाजूंचा विचार करता बारामतीच्या उच्चस्तरीय राजकीय वर्तुळात योगेश भैय्या जगताप यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी दिली जाण्याची जोरदार चर्चा सध्या रंगताना दिसते. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार येणाऱ्या काळामध्ये योगेश भैय्या जगताप यांच्या संदर्भात नेमकी काय भूमिका घेत आहेत, त्यांच्या खांद्यावर कोणती जबाबदारी देतात हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. पुणे जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा बारामती नगरीचे माजी नगराध्यक्ष व माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक योगेश भैय्या जगताप यांच्या नावाची जोरदार चर्चा जनमानसात रंगताना दिसते. राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या खांद्यावर लवकरच मोठी जबाबदारी दिली जाण्याचं भाकीत बारामतीच्या उच्चस्तरीय राजकीय वर्तुळात व्यक्त होत असून तसे संकेत देखील मिळताना दिसत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा अत्यंत शांत, संयमी, निर्व्यसनी, निष्कलंक, कर्मनिष्ठ, जातीपातीच्या मोहपाशात न गुंतणाऱ्या व तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजविणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या हालचालींकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. उल्लेखनीय बाब ही की पक्षनिष्ठा, प्रशासकीय अनुभव, भ्रष्टाचार मुक्त पारदर्शी कारभार, दांडगा लोकसंग्रह, जनतेच्या पैशाला तोशीस न लागू देता स्वखर्चातून कर्तृत्व व दातृत्व सिद्ध केलेलं अभ्यासू नेतृत्व या त्यांच्या जमेच्या बाजू. सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी रात्री अपरात्री धावून जाणारं, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं, आबालवृद्धांच्या मनाला सुखावणारं, त्यांना मान सन्मान देणारं, त्यांचा मान सन्मान राखणारं व पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत दांडगा जनसंपर्क असलेलं लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून योगेश भैय्या जगताप यांची जनमानसात वेगळी छाप आहे. खरं तर तात्पुरतं राजकारण, पूर्ण वेळ समाजकारण हा मूलमंत्र अंगीकारणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या या व अशा अनेक जमेच्या बाजूंचा विचार करता बारामतीच्या उच्चस्तरीय राजकीय वर्तुळात योगेश भैय्या जगताप यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी दिली जाण्याची जोरदार चर्चा सध्या रंगताना दिसते. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार येणाऱ्या काळामध्ये योगेश भैय्या जगताप यांच्या संदर्भात नेमकी काय भूमिका घेत आहेत, त्यांच्या खांद्यावर कोणती जबाबदारी देतात हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. पुणे जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा बारामती नगरीचे माजी नगराध्यक्ष व माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक योगेश भैय्या जगताप यांच्या नावाची जोरदार चर्चा जनमानसात रंगताना दिसते. राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या खांद्यावर लवकरच मोठी जबाबदारी दिली जाण्याचं भाकीत बारामतीच्या उच्चस्तरीय राजकीय वर्तुळात व्यक्त होत असून तसे संकेत देखील मिळताना दिसतात. त्यामुळे पुन्हा एकदा अत्यंत शांत, संयमी, निर्व्यसनी, निष्कलंक, कर्मनिष्ठ, जातीपातीच्या मोहपाशात न गुंतणाऱ्या व तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजविणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या हालचालींकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. उल्लेखनीय बाब ही की पक्षनिष्ठा, प्रशासकीय अनुभव, भ्रष्टाचार मुक्त पारदर्शी कारभार, दांडगा लोकसंग्रह, जनतेच्या पैशाला तोशीस न लागू देता स्वखर्चातून कर्तृत्व व दातृत्व सिद्ध केलेलं अभ्यासू नेतृत्व या त्यांच्या जमेच्या बाजू. सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी रात्री अपरात्री धावून जाणारं, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं, आबालवृद्धांच्या मनाला सुखावणारं, त्यांना मान सन्मान देणारं, त्यांचा मान सन्मान राखणारं व पुणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत दांडगा जनसंपर्क असलेलं लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून योगेश भैय्या जगताप यांची जनमानसात वेगळी छाप आहे.
खरं तर तात्पुरतं राजकारण पूर्ण वेळ समाजकारण हा मूलमंत्र अंगीकारणाऱ्या योगेश भैय्या जगताप यांच्या या व अशा अनेक जमेच्या बाजूंचा विचार करता बारामतीच्या उच्चस्तरीय राजकीय वर्तुळात योगेश भैय्या जगताप यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी दिली जाण्याची जोरदार चर्चा सध्या रंगताना दिसते. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार येणाऱ्या काळामध्ये योगेश भैय्या जगताप यांच्या संदर्भात नेमकी काय भूमिका घेत आहेत, त्यांच्या खांद्यावर कोणती जबाबदारी देतात हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे. चला तर.